मिशन बोधिसत्व कोल्हापूर अंतर्गत कोल्हापूर येथे दुसरे एकदिवसीय धम्म प्रबोधन शिबिर संपन्न झाले. चार सत्रात झालेल्या या कार्यक्रमात भदंत विमल कित्ती गुणसिरी यांनी विविध विषयांवर प्रबुद्ध भारताचे बोधिसत्व मिशन म्हणजे काय याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे भदंत विमल कित्ती यांनी दिले. प्रास्ताविक आनंद राणे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत मेधावी यांनी केले. आभार डॉक्टर राज शितुरकर यांनी मानले. यावेळी अनंत माडकुलीकर, दगडू भास्कर, डॉक्टर अनिल माने, प्रकाश उलस्वार, जयपाल चावरे, प्रमोद उपरीकर, प्राध्यापक राम वाकरेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
कारण बाबासाहेबांचा विचार घेऊन निरनिराळ्या संघटना निर्माण होत आहेत, चळवळी होत आहेत, पण आता कुठंतरी असं वाटते की चळवळीसुद्धा कमी पडायला लागलेली आहेत. कारण येऊ घातलेलं जे संकट आहे आपल्याकडं, म्हणजे माणूस म्हणून जगण्याचा हक्क अधिकार हिरावून घेण्याचा एक कल किंवा प्रयत्न सुरू आहे, त्यासाठी तरी आत्ता आपण जागृत होणं फार गरजेचं आहे. आणि जागृत होऊन संघटित होऊन संघर्ष करणं हे बाबासाहेबांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे आपल्याला त्याच्याकडे प्रकर्षानं पाहिलं पाहिजे. फक्त एक बाबा शिबिर आहे आणि आपण तिथं ऐकायला जायचं, आज रविवार आहे, आज सुट्टी आहे असं म्हणून येऊ नका, तर त्यातला बोध घेऊन आपल्या कुटुंबापर्यंत तो पोचवा. कुटुंबापर्यंत म्हणजे आपल्या पत्नीपर्यंत, आपल्या घरातील जे ज्येष्ठ असतील त्याच्यापर्यंत पोचवा, त्यांनाही जागृत करा आणि आपली मुलं बाळं काय असतील ते सगळी त्यामध्ये त्या विचारप्रवाहात तुम्ही आणा. असं प्रत्येक पुरुषानं किंवा स्त्रीनं जर आपल्या कुटुंबाकडं पाहिलं तर नक्कीच आपला महाराष्ट्रच नव्हे तर भारत बौद्धमय व्हायला वेळ लागणार नाही. तेव्हा अशी शिबिरं झाली पाहिजेत, अशा शिबिराला प्रत्येकाने आलं पाहिजे आणि मी सांगितल्याप्रमाणे कुटुंबापर्यंत तो विचार नेऊन त्या कुटुंबाला समाजात आणलं पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम.
खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं जे मिशन बोधिसत्व जे अपूर्ण आहे हे पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये अनेक संघटना, धम्मसंघटनामुळे आपण प्रत्येकजण आपापल्या पातळीवरती, विचाराच्या पातळीवरती काम करतोय आणि थोडंसं हे कुठंतरी समाजातलं भरकटलेलं चित्र दुरुस्त करण्याची वेळ आलेली आहे असं आम्हाला निश्चितपणे वाटू लागलं. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील एक धम्माचे गाढे अभ्यासक म्हणून आपण, ज्यांनी कर्जत मुंबई इथं एक बुद्धिस्ट सेमिनरी स्थापन केलेली आहे, ते म्हणजे भदंत विमल कित्ती गुणसरी यांच्याशी आम्ही वारंवार फोनवरती चर्चा केली, प्रत्यक्ष भेट दिली आणि त्या माध्यमातून काही गोष्टी आमच्या लक्षात येऊ लागल्या की बाबासाहेबांच्या चळवळीला योग्य दिशा देण्याचं काम निश्चितपणे ह्या समाजाला पुढं घेऊन जाण्याचं काम हे भंतेजीच करू शकतील. आणि या दृष्टिकोनातूनच या शिबिरांची वारंवारपणे आखणी आणि मांडणी आम्ही ह्या करवीर नगरीमध्ये करत आहोत. त्याच्यासाठी आयुष्मान आनंद राणे सर ज्येष्ठ धम्म अभ्यासक आहेत, आमचे जनशक्ती महासंघाचे आयुष्मान डी जी बापू भास्कर हे सुद्धा आहेत आणि असे असंख्य लोक आहेत ज्यांच्या मार्गदर्शनानं आणि सहकार्यातून अशी धम्मशिबिरं आम्हाला ह्या कोराला कोल्हापूर आणि परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये वारंवार पद्धतीनं राबवायचे आहेत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि मार्गदर्शनाने आणि आशीर्वादानं ही शिबिरं आम्ही निश्चितपणे पार पाडू. या निमित्तानं मी सर्वांना पुन्हा एकदा मैत्रीपूर्ण असा जयभीम देतो. धन्यवाद.
या देशामध्ये अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणात अवमूल्यन केलेलं आहे. आंबेडकरी चळवळ, दलितांची चळवळ, मागासवर्गीयांची चळवळ, जयभीमवाल्यांची चळवळ असं म्हणून कुत्सितपणे ह्या चळवळीला नीच लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा दुष्परिणाम जनमानसावरती होतो. तर हे अत्यंत घातक कृत्य आहे. असं व्हायला नको म्हणून आता आपणाला स्वतः बाबासाहेबांच्या चळवळीचं उदात्तीकरण केलं पाहिजे. त्याचं श्रेष्ठत्व प्रगट होईल अशा प्रकारे आपणाला प्रयत्न केले पाहिजे आणि ते प्रगट होण्याचा हा सर्वात चांगला मार्ग आहे की बाबासाहेबांना आपण बोधिसत्व समजतो होतो. बोधिसत्व काही साधी गोष्ट नाही आणि त्यांचं मिशन हे मानवजातीच्या कल्याणाचं मिशन आहे, म्हणून ते बोधिसत्वाचं मिशन आहे असं म्हटलं तर जी प्रतिष्ठा त्यामधून प्रगट होईल, महत्त्व प्रगट होईल, ते आता साध्या शब्दातून प्रगट होत नाही, कारण लोकांनी त्याचं अवमूल्यन केलेलं आहे. आणि म्हणून ही चळवळ या नावानं राबवायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तरुण पिढीचंच बोलावं याची काही आवश्यकता नाही. तो सारा समाज अज्ञानामध्ये पडलेला आहे. आणि कसं असतं, आडात असेल तर पोहऱ्यात येतं आणि त्या घरादारामध्येच काही नाही तर आता पोरांचा काय विचार करता तुम्ही? त्यामुळं प्रबोधन नुसतं तरुणांचंच नाही, आईबापांचं सुद्धा झालं पाहिजे. त्याशिवाय सुधारणा व्हायची नाही. नाही तर पोरांनी एक विचार करायचा आणि आईबापांनी घरात भलतं करायचं, त्यामुळं आणखी ताणतणाव वाढते. म्हणून प्रशिक्षण तरुण पिढीनं जरूर अगत्यानं घ्यावं, परंतु सर्वांनीच प्रशिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याशिवाय पर्याय नाही.
ओके, जय भीम. बोला.
अ, जय भीम. आता आज इथं अ, जे धम्मशिबिर होत आहे बोधिसत्व मिशन, त्याची आज समाज आपल्या दलित समाजाला अत्यंत गरज आहे. जे गट तट अ, शहरात ग्रामीण भागात जे झालेले आहेत त्यांना एकत्र आणून अ, जो खरा बाबासाहेबांचा विचार आहे तो लोकांपर्यंत नेण्यासाठी अशा शिबिराची गरज आहे.